गांधीनगर पोलीस ठाण्यात महिला दिन निमित्ताने महिला कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. गांधीनगर येथील पोलीस ठाण्यात महिला दिनाच्या औचित्य साधून सर्व महिला कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. भेटवस्तू देऊन त्यांना मानाचा फेटा बांधून त्यांचा सन्मान करण्यात आला. पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे ह्यावेळी प्रमुख उपस्थित होते. महिलांचे योगदान आणि महत्त्व सांगून पोलीस निरीक्षक अनिल तानपुरे यांनी सर्व महिला कर्मचाऱ्यांना महिला दिन निमित्ताने शुभेच्छा दिल्या. ह्यावेळी सर्व महिला कर्मचाऱ्यांच्या भेटवस्तू आणि फेटा बांधून त्यांचा सन्मान करण्यात आला. ह्यावेळी संगीता कांबळे, प्रमिला माने, शीला बोंद्रे, मीनाक्षी शिंदे, रुपाली कांबळे, प्रियंका पाटील, सावित्री पाटील, निशिगंधा कुंभार, कुंदन काळे, नकुशाताई धनगर, भारती मोहिते ह्या महिला कर्मचारी उपस्थित होत्या. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.